सोलापूरच्या प्रसिद्ध निवेदिका श्वेता हुल्ले यांच्या गाडीवर सोलापूर हैदराबाद रोडवरील इटकळजवळ दरोडेखोरांनी हल्ला केला. त्या प्रसंगामध्ये त्यांचे कुटुंब वाचले. नेमकी घटना आणि प्रसंग काय होता हे श्वेता हुल्ले यांनी आपल्या फेसबुक पेजवर लिहिले आहे. साधारण आठ दहा दिवसांपूर्वीची घटना आहे. माझी आई, भाऊ, त्याची लहान साडेतीन वर्षाची मुलगी आणि भावाचे दोन मित्र अणदूरजवळील चिवरी महालक्ष्मीच्या मंदिरात दर्शनासाठी गेले होते. दर्शन करून सोलापूरकडे येत असताना भर दुपारी तीन वाजण्याच्या सुमारास इटकळ गावाच्या पुढे सोलापूरच्या दिशेने एक किलोमीटर अंतराच्या हायवेवर गाडी पुढे गेली असताना एक उंच काळाकुट्ट भयंकर दिसणारा माणूस रस्त्याच्या मधोमध हातामध्ये भला मोठा जाड रॉड घेऊन आमच्या गाडीच्या अगदी समोर गाडी अडवत येऊन उभा राहिला. गाडी भाऊ ड्राईव्ह करत होता. त्याला पाहिल्यानंतर भावाला प्रचंड भीती वाटली. त्याला लक्षात आले की हा माणूस आता आपल्याला अडवून लूटमार करणार. तो गाडी तसाच चालवत पुढे निघाला होता. पण नवीन किया सेल्टसच्या ए डी ए एस फीचरच्या ऑटो इमर्जन्सी ब्रेक्स या नवीन फीचरमुळे ती व्यक्ती समोर आल्यामुळे अचानक जोरात ब्रेक लागून गाडी जागेवर थांबली. गाडीचा स्पीड खूप जास्त होता. तेवढ्याच जास्त स्पीडमध्ये गाडी जागेवर थांबली. त्यामुळे गाडीत बसलेल्या बाळाला, आईला वगैरे थोडा मार लागला. लागलीच तो दरोडेखोर समोरच्या बोनेटवर काच फोडण्यासाठी म्हणून चढला आणि त्याने आजूबाजूला शेतात लपलेल्या त्याच्या साथीदारांना आवाज देऊन बोलवले. लगेच शेतामध्ये लपलेले सहा ते सात दरोडेखोर हातामध्ये चाकू, कुऱ्हाड, तलवारी आणि रॉडसारखी भयानक शस्त्र घेऊन गाडीवर हल्ला चढवू लागले. मोठा दगड घेऊन मागच्या सीटवर माझी आई बसली होती. तिथे तिच्या साईडला काचेवरती त्यांनी टाकला, पण काच फुटली नाही. त्यामुळे ते आणखी जास्तच चवताळले. त्या रोडवर पुढे आणि पाठीमागे साधारण एक किलोमीटरपर्यंत तरी कुठलीच गाडी किंवा कोणतेच वाहन तिथे नव्हते. मात्र आम्ही सोलापूरच्या दिशेकडे निघालेलो होतो. पलीकडे उमरग्याच्या दिशेला जाणारे एक ट्रकही असाच दरोडा टाकून त्याने उभा केला होता आणि त्यांना सुद्धा प्रचंड मारहाण सुरू होती. आमच्या गाडीच्या समोर उभा असणारा माणूस काचा उघडा, गाडीचा दरवाजा उघडा म्हणून जोरजोरात धमकावू लागला. आजूबाजूने हल्लेखोर चाकू, कोयता, कुऱ्हाडी आणि काट्या घेऊन गाडीच्या काचा फोडण्याचा प्रयत्न करतच होते. दुसरी गोष्ट म्हणजे तिथून कसा तरी जीव वाचवत माझा भाऊ आणि गाडीतले इतर सगळे थोडेसे पुढे आले आणि पुढे येऊन त्यांनी एकशे बारा नंबरवर संपर्क साधून या घटनेची माहिती दिली. त्यावेळी तिथून अजब उत्तर मिळाले.
त्यांनी सांगितले की तिथेच थांबा, आम्ही येत आहोत. त्यांचे उत्तर ऐकून आम्हाला हसावे की रडावे तेच कळत नाही. तिथेच थांबा म्हणजे त्या दरोडेखोरांकडून जीव गमावून घ्या, मार खावा, तोपर्यंत आम्ही सगळे झाल्यावर येतोस, असं अजिबात होत नाही बरं का. या घटनेनंतर तिथून निघून थेट सोलापूर शहरामध्ये या घटनेनंतर तिथून निघून थेट सोलापूर शहरामध्ये कृषी उत्पन्न बाजार समितीच्या समोरच गाडी उभी केली. स्वतःचा जीव एवढ्या भयानक परिस्थितीतून वाचवून आल्यावर कळत नव्हते नेमके काय करावे. यासाठी थोडा वेळ गाडी बाजूला लावली आणि पाणी पिऊन थांबले. तेवढ्यात एक ट्रॅफिक पोलीस तिथे आले. त्यांना माझ्या भावाने सगळी हकीकत सांगितली. विचारले की तुम्ही कोण यावर कारवाई का करत नाही? त्यांनी उत्तर दिले की आम्ही तिथेच राहतो, त्यामुळे आमचा जीव धोक्यात येईल, आम्ही काही बोलू शकत नाही. तुम्ही बोला, तुम्ही आवाज उठवा. आपण जर सोलापूर उमरगा किंवा उमरगा सोलापूर प्रवास करत असाल तर सावध राहा. या रोडवर भर दिवसाढवळ्या गाड्या अडवून दरोडेखोर लोकांना लुटत आहेत. तुमचा जीवही घ्यायला ही लोक पुढे मागे पाहत नाहीत. निव्वळ दैव बलवत्तर म्हणून आमच्या घरचे सुखरूप आहेत. भयानक घटनेने आम्ही हादरून गेलो आहोत. या हायवेवर प्रवास करणाऱ्यांना सावध करावे म्हणून ही पोस्ट केली आहे. ही घटना फक्त आज घडली असे नाही. या पोस्टनंतर बरेच फोन आणि मेसेजेस आले आहेत. बऱ्याच जणांना हा अनुभव गेल्या अनेक वर्षांपासून आले आहे. या रोडवर बऱ्याच जणांचे गाड्या अडवून त्यांना लुटले गेले आहे. आम्ही याची रीतसर तक्रार केली आहे. त्यावर सुरू आहे कारवाई करण्याची त्यांच्या परीने प्रक्रिया. पण आपल्या सर्वांपर्यंत ही घटना पोचवून आपल्याला सावध करावे यासाठी हा लेख प्रपंच. त्यामुळे विनंती आहे, इथून जाता येताना सावध राहा. ही पोस्ट कृपया जास्तीत जास्त शेअर करा, लोकांपर्यंत पोचवा. श्वेता हुल्ले, सोलापूर.